नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी एक आपत्ती ओढवून घेतली आहे. मुलगी आणि सून यांच्यामध्ये फरक केल्यामुळे एक मोठ्या टीकेचे धनी झालेत. सहज एक कल्पना सुचली की शरद पवारांच्या पत्नी म्हणजे प्रतिभाताई यांची काय अवस्था झाली असेल, मानसिक अवस्था. त्या तर सदू शिंदेसारख्या मोठ्या क्रिकेटपटूच्या घराण्यातून पवार घराण्यात आलेल्या. पाहू काय मनस्थिती झाली असेल ते. माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे प्रतिभाताईंचे वांदे अरे देवा पवार का शिंदे. प्रतिभाताईंचे वांदे अरे देवा पवार का शिंदे. पतिराजांच्या टिप्पणीमुळे प्रतिभाताईंचे झालेत वांदे. एवढ्या वर्षानंतर कळेना मी पवार का शिंदे. साहेबांचा गुगली होता सुप्रियाला पुश करण्यासाठी. साहेबांचा गुगली होता सुप्रियाला पुश मिळण्यासाठी. महिला वर्गच उठला सुनेचा अपमान गिळण्यासाठी. शिंदेंची मुलगी आली पवार घराण्याची सून म्हणून. आता पवार का शिंदे हेच घ्यावं लागतंय जाणून. नको त्यावेळी गुगली टाकून खरं तर साहेब चुकलेत. तमाम महिलांचा रोष थेट सहानुभूतीला मुकलेत. या भांडणं लावण्याला गनिमी कावा म्हणत असावेत. कार्यकर्त्यांचा अट्टहास सगळीकडं साहेब दिसावेत. अजितदादा आता मध्ये पडले. 4 दिवस सासूचे तर 4 सुनेचे दादाच म्हणतात. म्हणजे कदाचित काका पुतण्या ह्या नात्याला उद्देशून ते म्हटले असतील. 4 दिवस सासूचे तर 4 दिवस सुनेचे दादाच म्हणतात. पवार घराणंच ना, खडानखडा ते सुद्धा जाणतात. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.